रेसिपीला सुरुवात करूया. आता मी ही काटेरी वांगी घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर त्याबरोबरीने एक बटाटा घेणार आहे आणि एक कांदा घेणार आहे. आता आपण हे सगळं चिरून घेऊया. सगळ्यात आधी आपण वांगी चिरून घेऊया. वांगी बरेचदा किडकी असतात, त्यामुळे पहिल्यांदा चेक करून घ्यायचं आणि पाण्यामध्ये वांगी सोडून द्यायची, म्हणजे वांगी काळी पडत नाहीत. वांगी सगळी चिरून झालेली आहेत. बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा चिरून झालेला आहे. आता बटाटाची सालं काढून घेऊया आणि मध्यम आकाराच्या अशा एकसारख्या फोडी करून घ्यायच्यात आपल्याला. खूप खूप मोठ्या पण फोडी नाही झाल्या पाहिजेत, नाहीतर त्या शिजायला वेळ लागतो. म्हणून मध्यम आकाराच्या अशा आपल्याला बटाट्याच्या काप करून घ्यायचे. हो, तयारी झालेली आहे. आता आपण भाजीला फोडणी करून घ्यायची. कढई तापत ठेवली होती, आता मी तेल टाकते. तेल तापलेलं आहे, आता मोहरी टाकते. त्यानंतर आपण कांदा टाकूया. कांदा छान परतून घ्यायचा आहे. आता कांदा व्यवस्थित पहिला कच्चेपणा जाईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकूया आपण आणि ती सुद्धा परतून घ्यायची आहे. त्यानंतर बटाटा टाकूया. मस्त खमंग असा वास येतोय, मस्त होते ही भाजी. पटकन जर घरी काही नसेल किंवा कंटाळा आला असेल तर ही भाजी करायला फार वेळ लागत नाही, पटकन करता येते, चवीलाही मस्त लागते. आता आपण एक एक वांगी टाकूया. तुम्ही फोडी करून सुद्धा टाकू शकता किंवा असं या पद्धतीने सुद्धा टाकू शकता. व्यवस्थित वांगी आता परतून घ्यायचे. मंद गॅसवर गॅस मिडियम ठेवून त्याला झाकून ठेवायचं आहे. पाहूया आपण भाजी झाली आहे का. बऱ्यापैकी शिजलेली आहे, बटाट पण शिजत आलेला आहे, लसूण सुद्धा छान खरपूस झालाय. आता आपण एक एक मसाले त्यामध्ये टाकत राहूया. हळद घालायची आहे पाव चमचा, त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालतेय, एक चमचा साधारण गोडा मसाला, धने जिरे पूड अर्धा चमचा, हिंग, चवीपुरतं मीठ घालूया. आता छान परतून घेऊया हे सगळं. आणि परतून झालं की आपण पाणी टाकायचंय. आपल्याला रस्सा भाजी करायची आहे.
रंग आलेला आहे. आता आपण थोडंसं घट्टपणा येण्यासाठी दाण्याचं कूट घालूया. तुम्ही सुकं खोबरं सुद्धा टाकू शकता, ओलं खोबरं टाकू शकता. आणि थोडंसं चवीला गूळ घालायचा आहे. गूळ ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, पण चव बॅलन्स होण्यासाठी गूळ छान लागतो. थोडासाच गूळ घालायचा आहे. आता सग सगळं टाकून झालेलं आहे. परत छान एकदा शिजण्यासाठी आपण झाकून ठेवूया. आता पाहूया आपली भाजी झाली आहे का. मस्त झालेली आहे भाजी. आता कोथिंबीर टाकूया सगळ्यात शेवटी. खाण्यासाठी तयार आहे वांग बटाटा रस्सा भाजी. गरमागरम मस्त वांग बटाट्याची चवीला टेस्टी लागणारी अशी भाजी तयार आहे. तुम्ही पण करून पहा.